नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या लक्षवेधी ज्ञान यूट्यूब चॅनलवरती. आपल्या चॅनलवरती आपण सरकारच्या विविध योजनांचा परिचय करून घेत असतो आणि त्या योजना शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये असतात, दिव्यांग व्यक्ती असतील, महिला असतील, बेरोजगार तरुण असतील, कर्मचारी असतील, विद्यार्थी असतील, या सर्व लोकांच्या संदर्भामध्ये विविध अशा योजनांचा परिचय आपण आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून घेत असतो. त्याचप्रमाणे आज या ठिकाणी लाडक्या बहिणींसाठी महाराष्ट्र शासनाद्वारे काही नवीन नियम तयार करण्यात आलेले आहेत, जे की तुम्हा सगळ्यांना माहीत असणं अत्यंत आवश्यक आहे. त्यासाठी ज्या काही लाडक्या बहिणी आहेत त्या लाडक्या बहिणींना जर 2100 रुपये मिळवायचे असतील तर नेमकं कोणते नवीन नियम आहेत याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहणं. आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर प्रथमतः आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, महाराष्ट्र राज्यातील महिलांसाठी आर्थिक सबलीकरणाचा एक महत्त्वपूर्ण टप्पा म्हणून ओळखली जाणारी लाडकी बहीण योजना सध्या चर्चेचा विषय बनली आहे. विशेषतः नवीन महायुती सरकारच्या स्थापनेनंतर या योजनेमध्ये अनेक महत्त्वपूर्ण बदल होणार असल्याचे संकेतसुद्धा मिळत आहेत. या योजनेचा लाभ राज्यातील लाखो महिलांना मिळत असून त्यांच्या आर्थिक स्वावलंबनासाठी ही योजना महत्त्वपूर्ण ठरणार आहे. आता नेमकं लाडकी बहीण योजना 2024मध्ये इलेक्शननंतर कोणकोणते बदल करण्यात आलेले आहेत, निवडणुकीनंतर कोणकोणते बदल करण्यात आलेले आहेत याची संपूर्ण माहिती घेऊया. नवीन महायुती सरकारने या योजनेत काही महत्त्वपूर्ण बदल करण्याचा निर्णय घेतला आहे. सध्या दरमहा 1500 रुपये मिळणारी रक्कम एप्रिल 2025 पासून 2100 रुपये करण्यात येणार आहे. ही वाढ महिलांच्या आर्थिक सक्षमीकरणासाठी महत्त्वपूर्ण ठरणार आहे. मात्र या वाढीसोबतच काही नवीन नियमसुद्धा लागू करण्यात आलेले आहेत. नेमकं या योजनेच्या सुरुवातीपासून आत्तापर्यंत पात्र लाभार्थी महिलांना एकूण 7500 रुपये वाटप करण्यात आले आणि या योजनेच्या माध्यमातून महिलांना नियमित आर्थिक मदत मिळत असून त्यांच्या दैनंदिन गरजा भागवण्यासाठी मदत होत आहे. नेमकं नवीन महिलांना किंवा जुन्या महिलांनी ज्यांनी फॉर्म भरले त्यासाठी नवीन पात्रता काय असणार आहेत या गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या आहेत. योजनेच्या सहाव्या टप्प्यासाठी काही विशिष्ट निकष लावण्यात आलेले आहेत. विशेष म्हणजे घरातील विशिष्ट 5 वस्तूंच्या उपलब्धतेनुसार लाभार्थ्यांची पात्रता ठरवली जाणार आहे. या नवीन नियमामुळे योजनेचा लाभ अधिक गरजू महिलांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला जात आहे. आता कुटुंबनिहाय लाभ, महत्त्वाची बाब म्हणजे आता एकाच कुटुंबातील 2 महिलांना या योजनेचा लाभ घेता येणार आहे. हा निर्णय अधिक महिलांना या योजनेचा फायदा मिळवून देणारा आहे या उद्देशाने घेण्यात आलेला असून यामुळे एकाच कुटुंबातील अधिक महिला आर्थिक लाभ सुद्धा या ठिकाणी घेऊ शकणार आहेत. त्याचबरोबर निवडणूक आचारसंहिता आणि योजनेचा प्रभाव काय बघा.
विधानसभा निवडणुकीच्या काळात आचारसंहितेमुळे या योजनेवर तात्पुरती बंदी घालण्यात आली होती. मात्र आता आचारसंहिता संपल्या योजना पुन्हा सुरू करण्यात आलेली आहे. डिसेंबर महिन्याचे 1500 रुपये नवीन सरकार स्थापन झाल्यानंतर लाभार्थ्यांच्या खात्यात जमा होणार आहेत. त्याच्यामुळं आपल्या ज्या काही भगिनी आहेत त्यांना आत्तापर्यंत एकही रुपये भेटलेला नाही किंवा ज्या भगिनी आहेत त्यांना अर्धवट पैसे भेटलेले आहेत, त्या सर्व भगिनींचा हिशोब या ठिकाणी चुकता केला जाणार आहे. त्याच्यामुळं ज्या काही महिला या योजनेसाठी पात्र आहेत त्या सर्व महिलांना एप्रिल 2025 पासून 2100 रुपयाचं मानधन, 2100 रुपयाचं रक्कम अदा केली जाणार आहे. त्याच्यामुळं आपल्या आजूबाजूला ज्या काही गरजू महिला आहेत अशा गरजू महिलांना या योजनेचा फायदा व्हावा या दृष्टीनं हा व्हिडिओ बनवला आहे. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर इतरांना सुद्धा शेअर करा. आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर प्रथमतः आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.